धुळे जिल्ह्यातील congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमधील माजी मंत्री रोहिदास पाटील यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुःखद निधन झालं. मागच्या काही दिवसांपासून रोहिदास पाटील यांची प्रकृती खराब झाली होती. आज शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रोहिदास पाटील यांनी काँग्रेसच्या काळात विविध खात्याचे मंत्रिपद भूषवलं होतं. रोहिदास पाटील हे congress पक्षाचे कार्याध्यक्ष आणि आमदार कुणाल पाटील यांचे वडील आहेत. माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी S S V P S महाविद्यालयाच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या अंत्यविधीला काँग्रेसचे नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. M D T V news bureau.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.